मुख्यमंत्री केसरी राऊंड क्षेत्रातील सर्वात मोठे मैदान. प्रथम केसरी बक्षीस थार आणि प्रमुख पैरे हरण्या आणि तांबडा हरण्या, हेलिकॉप्टर बैजा आणि बुलेट छब्या, मुख्य घेरडी चिमण्या आणि तासगाव वशा, पळशी फाकड्या आणि गुलब्या, भुजार चिमण्या आणि ब्रेक फेल बैजा, चितके आणि भुजार हरण्या, हरिपूर गजा आणि आष्ट्याचा राजा, सायलेंट वशा आणि म्हैसाळ सुंदर्या, आबुशा नकऱ्या, कलोती सुंदर्या आणि कोल्हापूर भुंडा. मित्रांनो, चॅनलवर नवीन आला असेल तर मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा आणि मित्रांनो आपला मुख्यमंत्री केसरीतील प्रत्येक अपडेट मिळत राहतील आणि मित्रांनो नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.